शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती करतो की या ठिकाणी या शाळेमध्ये शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे लेकरं या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात. आपले नातू, आपले मुलं हे मोठ्या मोठ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतात, परंतु या गरिबाच्या लेकराकडे आपण या ठिकाणी कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. या मतदारसंघाचे आमदार अब्दुलजी सत्तार साहेब त्यांना पण या व्हिडिओच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे की आपण कुठेतरी या शाळेकडे सुद्धा या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी या शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. शाळेमध्ये गोरगरिबाचे, कष्टकऱ्याचे, शेतकऱ्यांचे मुलं या ठिकाणी आपला जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आपण या ठिकाणी लक्ष द्यावं आणि कळकळीची विनंती आहे आपल्याला की आपण या शाळेची कुठंतरी या ठिकाणी इमारत आपण उपलब्ध करून. परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी यांच्या मुलाला कितीतरी कोटीची एक गाडी घेऊन दिली. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्र्यांनाही या ठिकाणी संदेश आहे की या ठिकाणी आपण तुमच्या लेकाला, तुमच्या नातवाला तुम्ही या ठिकाणी कोटीची, दहा कोटीची, दोन दोन कोटीची, तीन तीन कोटीची गाडी खरेदी करून देऊ शकता, परंतु गोरगरिबांच्या लेकरांना आपण या ठिकाणी एक इमारत या ठिकाणी आपण उपलब्ध करून देऊ शकत नसाल तर या ठिकाणी आपण कुठेतरी गोरगरिबाच्या लेकराची या ठिकाणी थट्टा उडवत आहे.